नमस्कार मंडळी, phirta phirta मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर हाय, माझं नाव apurwa आणि आज आपण जाणार आहोत Kusnacht नावाच्या एका ठिकाणी, जे की स्वित्झर्लंडमधलं एक असं डेस्टिनेशन आहे जे परफेक्ट फॅमिली गॅदरिंग्ज आणि फॅमिली आउटिंगसाठी एकदम परफेक्ट आहे. येस, आणि ह्या व्हिडिओमध्ये आम्ही एकटेच नाही आहोत, आम्ही दोघंच नाही आहोत, आमच्यासोबत आमचे फ्रेंड्स सुद्धा आहेत. आम्ही सगळे मिळून मस्त पिकनिकला गेलो होतो. चला तर मग येताय का माझ्यासोबत फिरायला? चला. आम्ही Zurich ते क्युसनाख्तचा प्रवास ट्रेनने केला, ज्याचं तिकीट आम्हाला 7 फ्रँक्स पर पर्सन एवढं पडलं. मध्ये आहोत आणि आमचे सगळे फ्रेंड्स आहेत. हाय हाय. <laughs> आम्ही क्युसनाख्तला पोहोचलोय आणि आता रेल्वे स्टेशनवरून चालत स्टार्ट पॉइंटला जाऊया.
Mutton shop. हाँ.
सो अशा पद्धतीने आमचं ट्रेक चालू झालेलं आहे आणि हे स्टार्ट आहे. चला, मी आमच्यासोबत खूप काही खायला आणलंय आणि आम्ही बसायची जागा शोधतोय, की कुठे बसता येईल. इकडे सगळंच फुल वाटतंय. सो बघूयात आता पुढे जाऊन. इकडे पण नाहीये जागा, जाऊन बघतोय तिकडे आहे का जागा बसायला. नाहीये म्हणतोय. चला मग पुढेच जाऊया.
<laughs> बरं चल, निघालेत ते सगळे. इथे थांबायचा प्लॅन होता पण इथे खूप जास्त ऊन आहे. सो प्रसाद पुढे गेलाय बघायला आणि लकीली त्याला मिळालेला आहे स्पॉट. चला बघूयात कसा आहे. तो स्पॉट आहे. येस, उन्हात आहे तो सुद्धा, पण ठीक आहे. धबधब्या शेजारी मिळालाय.
युजली असं असतं इकडे, जिथे तुम्ही ग्रिल करू शकता, हाईट ॲडजस्ट करता येते. आणि इकडे मस्तपैकी खाली चूल पेटवून त्याच्यावर मस्तपैकी आपण आपलं ग्रिल करू शकतो. भारी ना? आणि काय लोकेशन आहे. थोडंसं ऊन आहे पण ते जाईल खाली आता.
सगळे जण लाकडं गोळा करतोय आम्ही आणि
A few minutes later.
अरे वा, मस्त एकदम छान आग लागली आहे फुल. आहा,
दे ना मी चालेल ना?
नाही नाही, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, तेवढं चालेल.
बार्बेक्यू स्टिक्स. अजून सतीश काहीतरी टाकतायत एक्स्ट्राचं.
अंडी टाकली मी.
अंडी नाही येत ती.
अच्छा, अंड्यांची आई टाकली मी.
<laughs> व्हेज काय आहे हे?
पनीर पनीर.
ओ पनीर.
निकाल के ले लो अभी.
चीज ती पूर्ण चीज वितळलं.
चीज
प्लेट्स कुठे आहेत? तेच तर म्हणून ते काढलं
काय करताय तुम्ही दोघं? काय करताय?
आम्ही
जेवण
<laughs> करताय की बनवताय?
ग्रिल ग्रिल चिकन काढतोय आता.
वाव.
येस.
तुला माहिती आहे ना, ते दोघं बाकीचे थांबले.
हाय.
हळूहळू येत होते हा पटकन इंडियन आम्ही विमान टाकला पहिला.
पायनॅपल मस्त लागतोय. सगळा कचरा ह्याच्यात टाकलाय आम्ही. हे पिल्लू तोंड लपून बसलंय. <laughs> सो आम्ही आता इथून निघतोय. आमचं जेवण फुल झालेलं आहे, सगळ्यांची पोटं भरलेली आहेत आणि आम्ही आता इथून खाली जाऊन मग बॅक होम. सो चला बाय सगळे, म्हणा बाय. मी एक शॉर्टकट घेतलाय जो 1.5 किलोमीटरचा आहे आणि जो लॉंग कट म्हणजे आम्ही जसं आलो होतो 4 किलोमीटर चढून त्याने येतो. खोटंच वाटतंय हे. 3 मिनिटात आमची ट्रेन आहे आता. आम्ही आलो, आम्ही आत्ता आहोत डॉर्फप्लाट्स झुमिकॉन ह्या स्टेशनवर आणि इथून डिरेक्टली Zurich उर्लिकॉनला ट्रेन आहे. वाव, थंड थंड वाटतंय आता उन्हातून आल्यावर. <laughs> स्नोफॉल मस्त आहे ना, स्टेशन वेगळं आहे. आपण एकटंच, हां अंडरग्राऊंड असल्यामुळे.
तिकडे बसू का? नाही, तिथे
आम्ही त्या ट्रेनमध्ये बसलो होतो, पण ती ती ॲक्च्युली ट्रेन कम ट्रॅम सारखी आहे आणि ती इतकी छान मस्त सिटीमधून फिरली आणि आम्ही आता स्टॅटलहोफेन नावाच्या एका स्टेशनवर येऊन उतरलो आहे आणि इकडून आता आम्ही घरी चाललो आहे. इकडे बघायला गेलं तर आज सॅटर्डे असल्यामुळे खूप लोक बाहेर जमली आहेत आणि थोडीशी आम्हाला सगळ्यांनाच भीती वाटते, कारण का खूप जण आहेत. एवढी गर्दी नॉर्मली आजकाल बघायला मिळत नाही, पण ठीक आहे, आम्ही मास्क घालून आहोत सगळेजण. हा, आम्ही फायनली घराजवळ पोहोचलोय, घराजवळ आलोय. मास्क काढूया.
मजेदार दिवस होता, पण
<laughs>
धम्माल मस्ती आली.
खूप मजा केली आम्ही खरंच. म्हणजे इतके सगळे आपण लाईटच्या ऑपोजिट साईडला थांबलोय का?
नवीन लोकांना भेटलो आणि खूप मजा आली. असं वाटलं नाही की आम्ही पहिल्यांदा कोणाला भेटतो, त्यामुळे.
हा,
आणि एक खूप जास्त हाईक पण नव्हता, पण अतिशय मजेशीर जागा आहे. So good place to relax and enjoy.
Yes
आणि अजून बऱ्याच साऱ्या हाईक्स आम्ही करायच्या प्लॅन केलेल्या आहेत, त्यामुळे बघत राहा,
येस, बघत रहा आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कळवा.
लाईक मारा,
येस, लाईक मारा, शेअर करा आणि
कमेंट आणि सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपण भेटूयात असेच एका वेगळ्या एपिसोडमध्ये पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत बाय, टाटा.
टाटा.